कसं निवडलं पीक, काय केलं भरघोस उत्पादनासाठी, प्रगत शेतकऱ्यांचे हे अनुभव जे आहेत त्यांच्या गाठी आता ते सर्वांना समजतील. त्यांच्या यशाची गाथा ऐकू जाऊन त्यांच्या शेतात.
काळी माती निळ पाणी हिरव शिवार.
माझं शिवार नव्या जोमात सुनील पाटील यांच्यासोबत.
माझं शिवार ॲट green fm नव्वद पॉईंट चार.
माझं शिवार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुनील नव्वद पॉईंट चार ग्रीन एफ एमच्या आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये मी आपलं स्वागत करतोय. सध्या कृषी सप्ताह सुरू आहे, त्या अनुषंगाने आज आपण तालुका कृषी अधिकारी मिरज येथील निंबाळकर साहेबांशी शेती आणि सध्याची सद्य परिस्थिती या गोष्टीवरून आपण चर्चा करणार आहोत. निंबाळकर साहेब, आमच्या या कार्यक्रमामध्ये मी आपलं स्वागत करतोय.
धन्यवाद.
सर्वप्रथम कृषी सप्ताहाच्या निमित्तानं आज आपली विशेष मुलाखत होत आहे, त्या निमित्तानं आपण शेतकऱ्यांना काय सांगाल?
नमस्कार, मी मिलिंद अनिल निंबाळकर, तालुका कृषी अधिकारी मिरज. एक जुलै पासून आपण कृषी संजीवनी सप्ताह सुरू केलेला आहे. या सप्ताहानिमित्त मी सर्व शेतकऱ्यांना शुभेच्छा देऊ इच्छितो. कैलासवासी वसंतराव नाईक माजी मुख्यमंत्री तसेच महाराष्ट्रातील हरित क्रांतीचे प्रणेते यांच्या जयंतीनिमित्त एक जुलै हा कृषी दिन म्हणून साजरा केला जातो. कृषी दिनाच्या अनुषंगाने कृषी विभागाने सतरा जून ते एक जुलैपर्यंत कृषी संजीवनी पंधरवडा हा साजरा केला होता. त्या अंतर्गत विविध प्रकारच्या मोहिमा, प्रात्यक्षिके सादर केली गेली, विविध ठिकाणी कार्यक्रम घेतले गेले. जवळपास पंधरा प्रकारची प्रात्यक्षिकं, सात प्रकारच्या मोहिमा व कार्यक्रम अगणित झाले. आपण जवळपास मिरज तालुक्यात पंधरा हजार शेतकऱ्यापर्यंत या आठवड्यात आपण पोहोचलो आहे. कृषी संजीवनी सप्ताहाच्या निमित्ताने आपण नव्याने एक प्र उपक्रम राबवत आहे. त्या अंतर्गत आपण ड्रोनने फवारणी, नॅनो युरिया व नॅनो डी ए पीचा वापर वाढविणे व त्यासोबतच कीटकनाशकाचा वापर करून किडींवर व अळींवर नियंत्रण मिळवणे, शेतकऱ्याच्या उत्पन्नात वाढ करणे, तसेच खर्चात बचत बचत करणे, ही सर्व गोष्टी आपण एकत्रित करून आपण ड्रोनद्वारे फवारणी या प्रात्यक्षिकाचं आपण अवलोकन करणार आहोत. तर माझ्या सर्व शेतकरी बंधूंना, भगिनींना विनंती आहे की जे कोणी आमच्या कृषी सहाय्यकांच्या संपर्कात असतील, कृषी सेवा केंद्राच्या संपर्कात असतील, तर त्यांनी याचा लाभ घ्यावा. कारण ड्रोनने फवारणी करताना साधारणपणे सातशे ते आठशे रुपये घेतले जातात एका एकरसाठी. मात्र सवलतीच्या दरात आपण इफकोसोबत टाय टायअप करून आपण ते चारशे ते पाचशे रुपयात आपण ड्रोनने फवारणी आपण उपलब्ध करून देत आहोत. याचबरोबर आपण साधारण मागच्या पूर्ण महिन्याभरात बीज प्रक्रिया असेल, हुमणी कीड नियंत्रण असेल, तसेच प्रकाश सापळ्यांचा वापर असेल, यासाठी मोठ्या प्रमाणावर आपण प्रचार प्रसार केलेला आहे. कृषी संजीवनी सप्ताहाच्या निमित्ताने प्रत्येक गावात गावातल्या प्रत्येक कृषी सहाय्यकामार्फत फार मोठ्या प्रमाणात कार्यक्रम सुरू आहेत. आपण त्यांच्याशी संपर्क करून विविध योजनांचा लाभ घेऊ शकता.
निंबाळकर साहेबांनी कृषी विभागाअंतर्गत जे काही आता सध्या सुरू योजना आहेत त्या त्यांनी सांगितलेल्या आहेत. साहेब, सर्वप्रथम आमच्या शेतकरी बंधूंना ऐकायला आवडेल की कृषी विभाग आणि शेतकरी यांचा समन्वय कशा पद्धतीने साधला जातो?
शासनाच्या विविध योजनांची किंवा कृषी विभागाच्या विविध योजनांची प्रचार प्रसिद्धी टी व्हीवर चालू असते, इतर आपले रेडिओ आहे त्यांच्यावर चालू असते. तसेच आम्हीही वेळोवेळी त्याचे पोस्टर छापत असतो. सगळ्यात महत्त्वाचा दु दुवा जो आहे या सगळ्यातला तो आहे कृषी सहाय्यक. साधारण दोन गाव किंवा मोठं गाव असेल तर एका गावाला एक कृषी सहाय्यक नेमून दिलेला असतो. कृषी सहाय्यकांमार्फत ग्रामस्तरावर मोठ्या प्रमाणावर योजना प्रसिद्ध केल्या जातात. त्यासाठी त्या बोर्डावर लिहिल्या जातात. सरपंचांना, सदस्यांना, गावातले जे ग्रामस्थ आहेत, शेतकरी, त्यांना त्या दाखवून त्यांचे फोटो काढले जातात, त्यांना सांगितलं जातं. तसेच महत्त्वाचे जे विषय असतात, अवकाळी असेल किंवा इतर विषयाच्या बाबतीत ज्यावेळेला फार आणीबाणीची परिस्थिती निर्माण होते त्याला गावात दवंडी दिली जाते. आणि आजकालच्या युगात आपण बघतोय तर व्हॉट्सअप असेल किंवा इतर आपले मेसेजिंग ॲप असतील त्यांच्या ग्रुपवर फार मोठ्या प्रमाणावर प्रसिद्धी दिली जाते. त्याच्यामुळं कृषी विभागाशी शेतकऱ्यांना संलग्न राहत राहता येतं व त्यांच्या विविध योजनांचा लाभ घेता येतो.
कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून आपलं कृषी विभागाचं काम जास्तीत जास्त चालतं. साहेब, आता सध्या आपण पाहतोय की बियाणं वाटपचा कार्यक्रम सुरू आहे, आता हंगाम सुरू आहे, पेरणी शेतकऱ्यांची सुरू झालेली आहे. बियाणे वाटपचा कार्यक्रम कशा पद्धतीने केला जातो?
कृषी विभागाकडून विविध योजनांमधून बियाणं उपलब्ध होत असतं. अपेक्षित असं आहे राज्य शासनाला की महा डी बी टीवर शेतकऱ्यांनी बियाण्यासाठी अप्लाय करावं व त्याची लॉटरी निघून त्यातून शेतकऱ्यांना बियाण्यासाठी अनुदान किंवा अनुदानित बियाणे त्यांना देता येईल. पण एकंदरीत महा डी बी टीवर बियाण्यासाठी शेतकऱ्यांचा प्रतिसाद कमी असल्याने राज्य शासनाकडून हे प्रोजेक्ट कृषी विभागामार्फत डायरेक्ट राबवले जातात. त्यासाठी यावर्षी मिरज तालुक्यासाठी नऊशे बासष्ट हेक्टरचे बियाणे आपल्याकडे निम्म्या किमतीवर उपलब्ध झाले होते. तर ग्रामस्तरावर कृषी सहाय्यक त्याचे परमिट फाडून देतात व ते बियाणे निम्म्या किमतीवर गणपती संघातून किंवा आपल्या येथील जे दुकानदार आहेत त्यांच्याकडून ते उपलब्ध करून दिले जाते. सद्यस्थितीत आपण मका, मूग, उडीद व सोयाबीन यांचे नऊशे बासष्ट हेक्टरचे बियाणे आपण वाटलेले आहे. अजूनही बावीस क्विंटल बिया सोयाबीनचे बियाणे चाळीस रुपये प्रति किलो या भावाने गणपती संघ मार्केट यार्ड sangli येथे उपलब्ध आहे. ज्यांना बियाणे आवश्यक आहेत त्यांनी निश्चितच गावचे कृषी सहाय्यक किंवा आमच्याशी संपर्क साधावा, जेणेकरून आम्हाला त्यांना बियाणे उपलब्ध करून देता येईल.
साहेब, गेल्या वर्षी म्हणा किंवा अगोदर अवकाळी पावसामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालं. मग पीक विमा असणाऱ्या शेतकऱ्यांना त्याचा थोडासा लाभ घेता आला. पीक विमा शेतकऱ्यांनी भरावा यासाठी कृषी विभाग कशा पद्धतीने नियोजन करतं?
आता यावर्षी आपण बोलायला गेलं तर प्रधानमंत्री पीक विमा योजना अंतर्गत एक रुपयात पीक विमा हा उपक्रम राज्य शासनाने मागच्या वर्षीपासून चालू केलेला आहे, यावर्षीही तो सुरू आहे. पण माझं एक याबाबत म्हणणं असं होतं की शेतकऱ्यांनी पीक विमा भरलाच पाहिजे. तो आता एक रुपया पीक विमा झाला आहे, त्यामुळे ती संख्या वाढून मागच्या वर्षी अठ्ठावीस हजार झाली, पण यावर्षी या आधीची संख्या फार कमी होती. शेतकरी असा विचार करत नाही की मी आठशे रुपये एका एकरचे भरले, सलग दहा वर्ष जरी भरले तर त्याची किंमत फक्त आठ हजार रुपये होते, पण त्याची जी विमा संरक्षित रक्कम आहे ती चार लाख होते. मी म्हणतो दहा वर्षातले दोन वर्ष जरी पीक विमा भेटला असता तरी चार दुनी ऐंशी म्हणजे जवळपास ऐंशी हजार रुपये शेतकऱ्यांना उपलब्ध होतात. तर माझं एवढं सांगणं आहे, आता यावर्षी शासनाने तर आठशे रुपयेपैकी फक्त एक रुपया शेतकऱ्यांनी भरणे अपेक्षित आहे. उर्वरित जो भार आहे तो राज्य शासन व केंद्र शासनाने विभागून घेतलेला आहे. तर मी सगळ्यांना आवाहन करतो की कोणीही पीक विमा भरायचा राहू नये. एक लक्षात घ्या, तुम्ही पेरणी केली असेल किंवा पेरणी केली नसेल तरीसुद्धा तुम्ही पीक विमा भरणे गरजेचे आहे आणि आजकालच्या या आपत्तीच्या दिवसात आपण ते क्रमप्राप्त आहे. एक लक्षात घ्या सगळ्यांनी, या सगळ्यामुळे पेरणी केली नसेल तरी त्याचा लाभ होऊ शकतो. मागील वर्षी मिरज तालुक्यात जवळपास दहा हजार हेक्टर सोयाबीन पेरणी झालेली नव्हती, कारण पाऊस नसल्यामुळे फक्त सातशे हेक्टरची पेरणी झाली होती. तर अशा परिस्थितीतसुद्धा पेरणी झाली नाही हा ट्रिगर आपण लागू करून सोयाबीनच्या सरसकट सर्व शेतकऱ्यांना सात कोटीचे आपण वाटप केलेले आहे.
पीक विमा भरणे का गरजेचे आहे निंबाळकर साहेबांनी अतिशय त्यांच्या मार्मिक शब्दात सांगितलेलं आहे. साहेब, आमच्या शेतकरी बंधूंना आता ऐकण्याची उत्सुकता या गोष्टीची आहे की कृषी विभागाकडे कोणकोणत्या योजना असतात व त्या सबसिडीमध्ये कोणकोणत्या योजनांचा लाभ घेता येतो?
चांगला प्रश्न होता, कारण कृषी विभागाच्या विविध योजना आहेत आणि त्या कृषी विभागाकडे राबवल्या जातात हे बऱ्याच जणांना माहीत नसतं. आता कृषी विभागात सगळ्यात सध्या महत्त्वाची योजना आहे तर मी ते नाव घेईन, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना. या योजनेचं नाव का घेतलं तर या योजनेचा उद्देश असा आहे की शेतकरी कुटुंबातील कर्ता पुरुष किंवा त्यांच्या कुटुंबातील कोणीही एक व्यक्ती ही जर मयत झाल्यास किंवा अपंग झाल्यास त्यांना अनुदान या योजनेमार्फत दिले जाते. मयत असल्यास दोन लाख रुपये किंवा अपंगत्व आले असल्यास एक लाख रुपये या योजनेमार्फत दिले जातात. तर ही योजना त्या ज्यांच्या घरात मयत व्यक्ती झाले आहेत त्यांना ही खरंच लाभ लाभ म्हणण्यापेक्षा त्यांना ती सुरक्षा पुरवून जाते जी गरजेची आहे. तर दुसरी योजना अशाच पद्धतीची आहे ती आहे पीक विमा योजना. मी यापूर्वीच तुम्हाला त्याची माहिती दिली आहे. त्यानंतर मुख्यमंत्री शाश्वत शेत शेततळे सिंचन योजना म्हणजेच मागेल त्याला शेततळे या योजनेअंतर्गत विविध प्रकारची विविध आकाराची शेततळी खोदली गेल्यास त्यांना जास्तीत जास्त पंच्याहत्तर हजार रुपयापर्यंत अनुदान देय आहे.
त्याच शेततळ्यांना पुढील भागात आपण अस्त्रीकरण करून घेतो. अस्त्रीकरण म्हणजे काय, तर प्लास्टिकचा कागद टाकून त्यात पाणी साठवणूक केली जाते. तर शेततळे अस्त्रीकरणासाठीही आपल्याकडे अनुदान उपलब्ध आहे. त्यानंतर भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना, या योजनेअंतर्गत विविध अंतरावर तुम्ही फळपिकांची लागवड करून त्यासाठी तुम्ही कृषी विभागाकडे अप्लाय करून अनुदान घेऊ शकता. याचा उद्देश असा आहे की आपल्या भागातून जास्तीत जास्त फळझाडांची लागवड व्हावी व त्यातून लोकांच्या उत्पन्नात भर पडावी. तसेच ह्याच फळझाडं असतील किंवा आपले जे ऊस असेल किंवा इतर पिके असतील तर त्यांना पाण्याची कमतरता पडू नये किंवा पाणी ऐन उन्हाळ्यात कमी पडतं अशावेळी ठिबक योजना म्हणजेच सूक्ष्म सिंचन योजनेमार्फत ठिबक किंवा तुषार यांना अनुदान दिलं जातं. साधारण पंच्याहत्तर ते ऐंशी टक्केपर्यंत अनुदान यांना मिळतं. फक्त यात अट एक आहे की तुम्ही जे मटेरियल वापरत आहात ते I S I मार्कचं असलं पाहिजे, कारण बऱ्याच ठिकाणी लोकल मटेरियल अवेलेबल आहे, ते तुम्हाला साधारण एकरी वीस हजारपर्यंत पडतं, पण त्याची जी व्हॅलिडिटी आहे, व्हॅलिडिटी म्हणजे त्याची जे खराब होण्याची किंवा टिकण्याची क्षमता आहे ती फक्त दोन वर्षच असते. या उलट आपल्याला जे I S I mark कृषी विभागाच्या योजनेमार्फत जे राबवलं जातं त्याची क्षमता ही जवळपास सात वर्ष ते व्यवस्थित चालू शकतं. काही प्रकरणात ते पंधरा पंधरा वर्षही सुव्यवस्थित राहतं. त्याचबरोबर फलोत्पादनामध्ये आपल्याला प्रोसेसिंगसाठी विविध योजनेअंतर्गत खूप सारे अनुदान उपलब्ध आहेत, जसे की शीतगृह असेल, त्यानंतर साठवणूक गोदाम असेल, तसेच शीतवाहन असेल, या सर्व बाबींना आपल्याकडून अनुदान आहे. आता सध्या शासनाची एक सर्वात महत्त्वाची योजना राबवली जाते ती आहे प्रधानमंत्री खाद्यान्न सूक्ष्म प्रक्रिया उद्योग. या योजनेअंतर्गत जे काही खाद्यान्न आहेत त्याच्यावर प्रक्रिया करून त्यांच्यापासून विविध प्रकारचे पदार्थ बनवले जातात. अशा प्रक्रिया उद्योगांना या योजनेतून लाभ दिला जातो. बँक कर्जाच्या अनुषंगाने ही योजना निगडीत आहे. दहा लाख वैयक्तिक कर्जापर्यंत पस्तीस टक्के अनुदान महिलांना तर पंचवीस टक्के अनुदान पुरुष व इतर व्यक्तींसाठी दिले जातात. यात मसाले, दूध, दुग्धजन्य पदार्थ, मासे, तसेच फळे असतील, फळांवरच्या प्रक्रिया असतील, असा खाद्यान्न या विषयाशी निगडीत सर्व प्रकारच्या प्रक्रिया उद्योगांचा समावेश होतो. माझा या योजनेच्या निमित्तानं सांगणं असेल की सर्व गरजू होतकरू जे काही तरुण असतील, महिला असतील, त्यांनी याचा लाभ घ्यावा. सद्यस्थितीत आपण जवळपास मागच्या वर्षी पन्नास प्रोजेक्ट आपण मंजूर केलेले आहेत. साडेपाच कोटीचा आपण अनुदान आत्तापर्यंत त्यांना वितरित केलेला आहे.
साहेब, शेवटचा प्रश्न, अत्यंत सिंपल भाषेमध्ये आपण सगळं शेत आपल्या कृषी विभागाअंतर्गत ज्या काही योजना राबवल्या जातात, पीक विमा असेल, त्यानंतर बियाणं वाटप असेल, त्यानंतर सबसिडीच्या ज्या योजना आहेत त्या सर्व तुम्ही आपण सांगितलेल्या आहात. शेवटचा प्रश्न, जे नवीन शेतकरी आहेत अजूनही कृषी विभागाशी संलग्नित नाहीत किंवा कृषी सहाय्यकांशी ते कॉन्टॅक्टमध्ये नसतील, अशा शेतकऱ्यांना आपण काय सांगाल?
बऱ्याचदा काय होतं की शेतकऱ्यांची अशी मानसिकता असती की ते काय करतील, त्यांना काय फरक पडणार आहे, किंवा ते नसल्यामुळे आमच्या जीवनात काय फरक पडतो. एक सगळ्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावं की फरक काय पडतो यापेक्षा जास्त फरक काय पडू शकतो. कारण हे मान्य आहे की शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, तो स्वतः खंबीर आहे. आम्ही त्याला मदतीसाठी उभे आहोत आणि आम्ही ते नेहमी उभे आहोत. आमचे कृषी सहाय्यक असतील, क्षेत्रीय स्तरावरच्या इतर यंत्रणा असतील किंवा तालुका कृषी कार्यालय असेल, जिल्ह्याचं कार्यालय असेल, आम्ही कायम तुमच्या पाठीशी राहू, जेणेकरून की तुमच्या उत्पन्नात आमचा सहभाग असावा. कदाचित आम्हाला शासनाची त्यासाठीच इथं नेमणूक आहे की तुम्ही काम करत राहिलात तरच आम्ही तुमच्याबरोबर राहू शकू. धन्यवाद.
तर शेतकरी बंधूंनो, कृषी सप्ताहाच्या निमित्तानं आपण आत्ता गप्पा मारल्या ते होते निंबाळकर साहेब, तालुका कृषी अधिकारी. यांच्याशी आपण विविध शेतकऱ्यांच्या ज्या समस्या किंवा योजना ज्या असतील कृषी विभागाकडे राबवल्या जातात त्या योजनांची आपण संपूर्ण माहिती घेतलेली आहे. तर आता वेळ झाली इथंच थांबण्याची. उद्या भेटूया आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
माझं शिवार ॲट green fm नव्वद पॉईंट चार.
माझं शिवार.